आज बनवूयात पौष्टिक आणि झटपट तयार होणाऱ्या चकोल्या, ज्या चवीला खूप भन्नाट लागतात, घाईच्या वेळेस अगदी पटकन तयार होतात. याला चकोल्या, डाळफळ किंवा वरणफळ असं सुद्धा म्हटलं जातं. चकोल्या बनवत असताना ना प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर या चकोल्या तुमच्या खूप गजगजीत होतात, घट्ट होतात आणि जशा आपल्याला हव्या आहेत तशासुद्धा टेस्टला लागत नाही. तर यासाठी डाळीचं आणि पिठाचं प्रमाण कसं असायला हवं, त्यासोबतच इतर मी काही टिप्स दिलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे तुमचंसुद्धा वरणफळ किंवा ह्या चकोल्या ज्या आहेत खूप गजगजीत होणार नाहीत आणि खायला स्वादिष्ट आणि मऊसूत तयार होतील. तर इथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ पाण्याने आपल्याला आधी धुवून घ्यायची आहे. हवं असेल तर डाळ तुम्ही आधी थोडा वेळ एक 10-15 मिनिटांसाठी भिजवून ठेवू शकता, म्हणजे अगदी 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये सुद्धा ही डाळ शिजली जाईल. नाही भिजवली तर एक 5-6 शिट्ट्या तरी करून घ्याव्या लागतात, कारण आपल्याला ही डाळ अतिशय मऊसूत अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवत असताना उगीचच खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी म्हणजे साधारण 1-1.5 ग्लास पाणी पुरेसं होईल. डाळ शिजवायला लावली ना की मग आपल्याला पीठ मळण्यासाठी घ्यायचं आहे. अर्धी वाटी आपण डाळ घेतली होती तर त्याच वाटीच्या अंदाजानुसार बरोबर 2 वाटी भरून मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे अगदी हलक्या हाताने मी भरून घेतलं आहे आणि एवढं पीठ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्येच थोडासा ओवा चोळून घालूयात आणि यासोबतच इतरही साहित्य घालूयात. सगळ्यात आधी घातलेला आहे अर्धा चमचा जिरेपूड घातलाय आणि अगदी पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. यावेळेस खूप जास्त तिखट घालायचं नाही आणि यासोबतच पाव चमचा मी हळद आणि चवीपुरतीचं मीठसुद्धा घातलं आहे. हे सगळं कोरडं जे साहित्य आहे ते आधी मिक्स करून घेऊ आणि आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण पुरीसाठी थोडंसं घट्ट कणिक मळतो की नाही, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा मळायचं आहे. यासाठी थोडं थोडं पाणी घालूयात आणि घट्ट असा गोळा मळून घेऊयात. बरं, ही पद्धत झाली मी जशी बनवते चकोल्यांची ती पद्धत आहे. काही भागांमध्ये थोडंफार फरकाने वेगवेगळी पद्धत असू शकते. काही जणांकडे डाळ शिजवत असतानाच टोमॅटो, हिंग आणि हळद घातलं जातं. मी मात्र डाळ फक्त अशी शिजवून घेते आणि फोडणीमध्ये हे सगळं साहित्य घातल्यानंतर वरणाला फोडणी दिली की खमंग असं वरण तयार होतं. आता इथे मी पीठ असं घट्ट मळून घेतलं आहे. पीठ मळतानाही बऱ्याच जणांकडे आपण जशी कणिक मळतो चपातीसाठी अगदी त्याच पद्धतीने मळून घेतले जाते किंवा काही जणांकडे यामध्ये बेसन पीठसुद्धा थोडंसं ॲड केलं जातं. पीठ मळून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. इकडे डाळसुद्धा अतिशय व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता ही थोडीशी घोटून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता असं सरसरीत याचं डाळीचं पाणी व्हायला हवं. आता लगेचच डाळीला आपण फोडणीसुद्धा देऊयात. डाळ बनवताना थोडीशी मोठीच कढई घ्यायची. पळीभर यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे.
यासोबत मेथी दाणे आवश्यक घालायचं, खूप छान स्वाद येतो. आणि मी इथे 7 ते 8 मेथी दाणे घातलेले आहेत. यासोबतच यामध्ये आपल्याला हिंगसुद्धा घालायचं आहे. काही लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहेत, कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत. आणि आता ही खमंग फोडणी थोड्या वेळासाठी आपण परतून घेऊ. फोडणी परतून झाली की मग मी यामध्ये टोमॅटो घालते. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो चांगला असा मऊसूत झालेला आहे, लगेचच हा मॅशसुद्धा होतोय. आता यामध्ये आपल्याला काही बेसिक आणि पावडर मसालेच घालायचे असतात. तर सगळ्यात आधी घालूयात पाव चमचा हळद आणि यासोबतच आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे इथे मी 1 चमचा भरून लाल मिरचीची पावडर घातली. हे दोन्ही साहित्य आपल्याला फक्त मिसळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालूयात घोटून घेतलेली डाळ. आता इथे डाळीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, भरपूर दाटसर आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागणार आहे, पण आधीच ही फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला किती पातळ हवं आहे यानुसार यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर सुरुवातीला जेव्हा डाळ घोटून घेतली त्यावेळेस मी 1 ग्लास पाणी आणि आत्ता जवळजवळ 2.5 ग्लास भरून पाणी यामध्ये घातलेलं आहे. या वेळेला तुम्हाला डाळीची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्तच पातळ वाटेल, पण काळजी करू नका, पण यामध्ये चकोल्या घातल्यानंतर छान मिळून येतं आणि दाटसरसुद्धा होतं. आत्ता यामध्ये चवीपुरतीचं मी मीठ घातलेलं आहे. थोडी आंबट तिखट गोड चव येण्यासाठी मी थोडीशी चिंच यामध्ये घातली आणि एक गुळाचा खडासुद्धा घातलेला आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, हे मिसळून घेतलं की मग एक उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर यासाठी मी गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरती ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण चकोल्या कट करून घेऊ. आता इथे जवळजवळ 10 एक मिनिटांसाठी पीठ मी भिजवून घेतलं आणि यावरती थोडंसं तेल घालून थोड्या वेळासाठी मळून घेऊ. आता याचे 3 असे उंडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि चपाती आपण जशी लाटतो की नाही अगदी त्याच पद्धतीने हे सुद्धा लाटून घ्यायचं आहे. ही पोळी लाटत असताना जर तुम्ही पिठाचा वापर केलात तर चकोल्या खूप जास्त दाटसर होतात किंवा खूप अशा घट्ट मिळून येतात. याऐवजी आपल्याला नेहमीच याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तसं तर आपण घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे म्हणून मग लगेचच व्यवस्थित लाटलं जाईल, कशाचीही गरज पडणार नाही. पण जर तुम्हाला वाटलंच तर थोडंसं तेल तुम्ही लावून घेऊ शकता. आणि नेहमीच्या आकाराची जशी थोडीशी जाडसर अशी चपाती आपण ठेवतो, घडीची चपाती असते, अगदी त्याच पद्धतीने मी हे लाटून घेतले. आणि मग काय, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही चकोल्या अशा इथे पाडून घेऊ शकता. काही गोल कापतात, काही चौकोनी, कशाही कापल्या जातात. मी मात्र कापण्यांच्या आकारामध्ये ह्या कट करून घेणार आहे आणि एकदा कट करून झाल्या की तुम्हाला प्लेटवरती ह्या काढून घ्यायच्यात. आणि नेहमीच काय करायचं माहिती आहे का, चकोल्या एकदम लाटून कापून घ्यायच्या आहेत, वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवायच्या. आपण बऱ्याचदा काय करतो की एका साईडला चकोल्या लाटून कट करून लगेचच आपण त्या वरणामध्ये घालत असतो आणि शेवटची बॅच टाकेपर्यंत आधीच्या चकोल्या व्यवस्थित शिजलेल्या असतात आणि मग नंतरच्या चकोल्या आपण जेव्हा टाकतो त्या शिजवेपर्यंत आधीच्या चकोल्यांचा खूप गाळ होतो आणि म्हणूनच खूप घट्ट आणि दाटसरसुद्धा चकोल्या तयार होतात. तर बघा, वरणाला अशी खळखळ चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. गोडा मसाला नसेल तर तुम्ही सांबार मसालासुद्धा घालू शकता. अधूनमधून वेगवेगळ्या टेस्टचे असे चकोल्या मी करत असते, यामुळे फ्लेवर थोडासा बदलला की खायलासुद्धा मजा येते. आता एक एक करून चकोल्या आपल्याला यामध्ये सोडायच्यात. एकदम घट्ट गोळा असं टाकायचा नाही, एकदम टाकल्या की ते अशा एकमेकांना चिकटून बसतात आणि अशा वेगवेगळ्या होत नाही. एक एक करून चकोल्या यामध्ये टाकूयात. आत्ता जेव्हा तुम्ही चकोल्या वरणामध्ये घालताना त्यावेळेस त्या वरती तरंगल्या जातात, पण जसं जसं छान शिजतात तसं तसं त्या तळाला जाऊन बसायला सुरुवात होते. सगळ्या चकोल्या एकदा वरणामध्ये घातल्या ना की फक्त आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी त्या शिजवून घ्यायच्यात, त्याही मध्यम आचेवरती. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा सगळ्या चकोल्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. फक्त थोड्या वेळासाठी मी शिजवून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त चकोल्या अशा तळाला जाऊन बसलेल्या आहेत. आत्ता यावेळेस चकोल्या शिजलेल्या आहेत. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता यामध्ये वरून तूप घालूयात, म्हणजे छान फ्लेवर सगळ्या चकोल्यांमध्ये येतो आणि खायलासुद्धा कमालीच्या लागतात. आवडीप्रमाणे तूप यामध्ये घालायचं आहे, मिसळून घ्यायचं आणि यासोबतच आपल्याला यामध्ये भरपूर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा दाटसर एकसंध तरीसुद्धा खूप असा घट्टसर अशा चकोल्या तयार झालेल्या नाहीत. पाहताच खाव्याशा वाटतात, रंगसुद्धा सुरेख आलाय आणि सुगंधसुद्धा अतिशय सुरेख वाटतो. बऱ्याचदा आपण करतो त्यावेळेस वरण वेगळं होतं आणि चकोल्या वेगळ्या होतात. चकोल्या उगाचच उकडलेल्या चपातीसारख्या लागतात. तर माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. या अशाच सुमधुर आणि खायला अतिशय टेस्टी अशा या चकोल्या तयार होतील. चकोल्या म्हणजेच वन पॉट मील आहे. यासोबत तुम्ही भाजलेला पापड, तळलेला पापड सर्व करू शकता आणि मस्त लिंबाची फोडसुद्धा म्हणजेच लिंबाचं लोणचंसुद्धा आपल्याला सर्व करायचं आहे. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.